प्रथमतः आदीकर्मयोगी अभियान हे राबवत असताना शासनाला अनुसूचित जमाती मधील जे काही कुटुंब असतील त्या कुटुंबांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांच्या ज्या काही सामाजिक, आर्थिक किंवा भौतिक ज्या गरजा असतील त्या गर गरजा योग्य रीतीने सोडवल्या जाव्यात. त्याचप्रमाणे मागासलेला जो काही समाज असेल तो मुख्य प्रवाहात यावा यासाठी विविध प्रकारच्या योजना तळागाळातील घटकापर्यंत पोहोचविणे आणि त्या माध्यमातून त्या समाजाची उन्नती करणे
ते तिकडं असं
यासाठी सदरचं अभियान हे राबविले जात आहे. यामध्ये आपण एक बावीस तारखेपासून आदिसेवा केंद्राची स्थापना करून सदर अभियानास सुरुवात केलेली आहे.
चारशे
सदरचे अभियान राबवत असताना गावातील एकूण लोकसंख्येच्या किंवा एकूण मतदाराच्या दहा टक्के किंवा कमीत कमी एक तीस कुटुंब यांच्याकडून जसं शिवार फेरी करून आपण इतर कामं सुचवले जातात, त्याचप्रमाणे वैयक्तिक ज्या काही गरजा असतील, वैयक्तिक जी काही त्या कुटुंबाची इतर कामाची मागणी असेल किंवा इतर लाभ त्या कुटुंबाला मिळावेत यासाठी आपण प्रस्ताव गेले चार दिवसापासून भरून घेत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने आपण राहत असलेल्या आपल्या घरांची स्थिती काय आहे, ते घर कच्च्या घरांचं रूपांतर पक्क्या घरात कसं करता येईल यासाठी कोणती योजना राबवायची, त्यामध्ये मग पंतप्रधान आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, या माध्यमातून आपल्याला कच्च्या घराचं पक्क्या घरात रूपांतर करता येईल.
का हो सर, सर्वांसाठी आहे का?
एस टी एस टीसाठी त्यासाठी जे काही कुटुंब असतील त्या कुटुंबांची माहिती संकलित करून आणि पंचवार्षिक गावकृती आराखडा हा आपल्याला तयार करायचा होता. सदरचा गावकृती आराखडा आपल्याला जे काही प्रस्ताव प्राप्त झाले होते त्या अनुषंगाने आपण सर्वांगीण सर्व कामांचा एकत्रित समावेश करून एक
लाव ना.
गाव विकास कृती आराखडा आपण तयार केलेला आहे. त्यामध्ये ज्या काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्याचं मी आता प्रथमतः वाचन करतो.